aniket gharge आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Indian Farmer Entrepreneurs आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत maharashtra dairy farm, खरशिंग, तालुका कवठे महाकाल, जिल्हा सांगली येथे. हा फार्म आहे अस्मित सरवदे यांचा. अस्मित सरवदे यांनी इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर देशी गायींच्या संगोपनास सुरुवात केली. आज त्यांच्याकडे साहिवाल, राठी, थारपारकर यासारख्या 25 देशी गायी आहेत. तर याबद्दलची अधिक माहिती तेच आपल्याला सांगतील.
नमस्कार, माझं नाव अस्मित सुनील सरवदे. आमचा साहिवाल गाईचा फार्म आहे खरशिंग कवठे महांकाळ येथे, सांगली जिल्ह्यात. तर हा फार्म आम्ही 2016मध्ये चालू केला. माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण 2016मध्ये संपलं. त्यानंतर मला देशी गाई आणि शेती या विषयात आवड असल्यामुळं मी देशी गाईचा फार्म चालू करायचा विचार केला. घरातल्यांशी चर्चा केल्यानंतर आमचं ठरलं की देशी गाईचा फार्म आपण चालू करायचा. तर त्या दिशेने वाटचाल करत शेडचं काम, चारा लावणे हे याची तयारी 3 महिने आधीपासून आम्ही चालू केली. तर त्या इकडं जो आत्ता शेड बांधलेला आहे हा एकूण 50 गायींसाठी आम्ही शेड बांधलेला आहे. 40 बाय 80 अशी या शेडची लांबी व रुंदी आहे आणि दोन्ही बाजूला 30-30 फूट अशी जागा गायींना मुक्त संचार करण्यासाठी सोडलेली आहे. तर हा प्रवास 2016ला जेव्हा चालू झाला त्यावेळेला सगळ्यात मोठी अडचण ही होती की आपल्याला देशी गाई मिळणार कुठली, नाहीतर देशी गायींच्या जाती कुठल्या आहेत, नाहीतर त्या आपण कुठून आणायच्या, कुठल्या गायी दुधाला चांगल्या आहेत, नाहीतर कुठल्या गायी आपल्या वातावरणात चांगल्या आपल्याला प्रॉफिट नाहीतर चांगल्या दूध देतील याबद्दल माहिती नव्हती. तर त्यासाठी मी 2-3 कोर्स अटेंड केले देशी गायींच्या माहितीसाठी. तर त्यामधून मला देशी गायींबद्दल पण माहिती मिळाली, देशी गायींचं संगोपन कसं करायचं, त्याचबरोबर देशी गाईचं दूध, तूप तयार कसे करायचे, देशी गाईचे बाकीचे प्रोडक्ट काय आहेत, त्यातनं आपण कसा फायदा मिळवू शकतो याबद्दल मला त्या कोर्समधून माहिती मिळाली. त्याच्यानंतर देशी गाई घेण्यासाठी जेव्हा मी माहिती घ्यायला गेलो तेव्हा लोकांच्यात हाच फक्त एक समज आहे की गीर गाई, गीर गायींबद्दल लोकांना समज आहे की गीर गाई म्हणजे देशी गाई आणि देशी गाईचं दूध विकायचं म्हणजे गीर गाई घ्यायची आणि त्यांचं दूध विकायचं. पण माझ्या जे जे मी माहिती गोळा करत होतो त्यामधून मला असं समजून आलं की आपल्या भारतामध्ये टोटल बघायला गेलं तर 37-38 या देशी गायींच्या जाती आहेत. त्यामध्ये दुधासाठी चांगल्या म्हणजे मुख्यतः गीर, साहिवाल, राठी, थारपारकर, कांकरेज ह्या दुधासाठी ज्या चांगल्या जाती आहेत. तर आपल्या लोकांमध्ये गैरसमज हाच आहे की गीर गाई म्हणजेच दूध जास्त देतात, नाही तर त्याच देशी गाईचं दूध म्हणून त्याचंच दूध विकता येतं. तर असं काही नसून आपल्याला अजून 3-4 ज्या जाती आहेत त्याही दुधासाठी तेवढ्याच चांगल्या आहेत व तेवढाच चांगला आपल्या इकडं त्या रिस्पॉन्स देतात. म्हणजे आपल्या वातावरणात तेवढ्याच चांगल्या त्या सूट होतात आणि दूध पण तेवढं चांगलं देतात. तर त्यासाठी आम्ही निवड साहिवाल आणि राठी या गायींची आम्ही निवड केली. तर त्यासाठी आम्हाला राजस्थान, पंजाब, हरियाणा या भागात आम्ही गेलो. तिकडच्या शेतकऱ्यांशी बोलून तिकडच्या गायींची माहिती घेतली, कुठं आपल्याला चांगल्या गायी मिळतील, तर या जातीवंत गायी कुठं मिळतील. तर याचा आम्ही अभ्यास केल्यानंतर इकडं त्या गायी घेऊन आलो. तिकडनं गायी आणायची अडचण ही येते की तिथं तुम्हाला एखाद दुसरी गाय एवढ्या लांब आणता येत नाही. म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही जेव्हा पंजाबमधनं गाय आणता तेव्हा तुम्हाला 1800-2000 किलोमीटरचं अंतर कवर करायला लागतं. तर त्यासाठी एखाद दुसरी गाय आणून हे आपल्यालाही परवडत नाही. तर त्यासाठी गायी आणायला लागतात ह्या 8 नाहीतर 10 अशा संख्येमध्ये गायी आणायला लागतात पूर्ण ट्रकमध्ये. तर पहिल्यांदा आम्ही 8 गायींचा लोड इकडं आणला. तर पहिल्यांदा माझा हा अनुभव असल्यामुळं यामध्ये खूप फसवणूक होती, नाहीतर आपल्याला गायींची माहिती नसती, त्यामुळे तिथं फसवणूक पण खूप होती. त्यामुळं पहिल्या लॉटमध्ये मला 2-3 गायी या एकदम खराब लागल्या. म्हणजे त्यांचं दूध आणि त्यांचा परफॉर्मन्स हा म्हणजे काहीच नव्हता. ज्या गाभण आणलेल्या त्यांच्यात थन खराब होते, नाहीतर ज्या दुधाच्या आणलेल्या त्यांचं एवढ्या लांब प्रवास झाल्यामुळं ज्या 10-12 लिटर ज्यांचं दूध बघून आणलेलं त्या गायी एकदम 5-6 लिटर 4 लिटरवर आल्या. त्यामुळं पहिलं वर्ष आमचं थोडंसं अवघड गेलं त्या गायींना समजण्यात, नाहीतर गोठ्याचं मॅनेजमेंट चालवण्यामध्ये. त्याचबरोबर गायींचं संगोपन करण्याबरोबरच दुधाचं मार्केटिंग नाहीतर दुधाची विक्री करणं हा पण एक मोठा एक विषय होता आमच्यासाठी. तर त्याचबरोबर देशी गाईच्या दुधाचं मार्केटिंग करणं, तूप तयार करणं, तुपाचं मार्केटिंग करणं हेही आमचं साईड बाय साईड चालू होतं. आमचं दूध आम्ही सांगलीमध्ये पोचवतो. म्हणजे इथून सांगली हे 30 किलोमीटर अंतर आहे. तर तिथं हे दूध पोचवलं जातं. तिकडे या दुधाचं पूर्ण मार्केटिंग केलं आम्ही. तर तिकडं आमचं दूध हे 70 रुपये लिटरनी आता विक्री होते. आमचं एकूण एक 80 ते 90 लिटरपर्यंत आमच्या टोटल दुधाची विक्री होती सांगलीमध्ये.
त्याचबरोबर पहिला लॉट आणल्यानंतर एक 6 महिन्यानंतर आम्ही दुसरा एक 8 ते 10 गायींचा लॉट आणला. पण त्यावेळेला आम्हाला बऱ्यापैकी माहिती कळालेली की गायी आपल्याला चांगल्या कुठं मिळतील, या गायीमध्ये लोकं कसं फसवतात, नाहीतर काय आपली फसवणूक होऊ शकते, कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, गायी जातीवंत गाय कशी ओळखायची, नाहीतर त्यांचं दूध हे बघून घेतलं पाहिजे, कसं दूध चेक करायचं काय, ह्या सगळ्या माहिती आम्ही घेऊन जो दुसरा लॉट आणला त्यामध्ये आम्हाला एवढी अडचण आली नाही. फक्त आम्ही दुसऱ्या लॉटला हे केलं की आम्ही कुठली दुधाची गाय घेतली नाही. आम्ही ज्यावेळेला आम्हाला दूध लागणार आहे त्याच्या आम्ही 2 महिने आधी तिकडं गेलो आणि मॅक्सिमम गाभण गायी तिकडनं घेऊन आल्या, म्हणजे 8 महिने 7 महिने अशा गाभण घेऊन आला. त्याच्यामुळं फायदा हा झाला की त्या गायी इकडं आल्यानंतर आपल्या चाऱ्याला, आपल्या वातावरणाला, आपल्या पाण्याला, आपल्या इकडं जी माणसं काम करणार आहेत त्यांना त्या सूट झाल्या, म्हणजे त्या त्यांच्याबरोबर त्या चांगल्या रुळल्या. त्याच्यामुळे जे दूध मिळणार आहे आम्हाला, जे मिळालं ते त्यांचं 100% आउटपुट मिळालं. म्हणजे जी 10 लिटरची गाय नाहीतर 12 लिटरची गाय आहे ती इथं विल्यानंतर तिनं दूध तेवढंच दिलं. जे की मागच्या वेळेला आमचं झालेलं की ज्या दुधाच्या गायी आम्ही 10-12 लिटर बघून आणलेल्या त्या इथं प्रवासामुळं 10-12 लिटरच्या गायी एक 4 लिटरवर आलेल्या. तो आम्हाला पुढच्या लॉटमध्ये तो फायदा झाला की आम्हाला दूध हे गायींचं पूर्ण 100% चांगलं मिळालं. इथे आज एकूण 25 जनावरं आहेत. यामध्ये मुख्यतः राठी आणि साहिवाल या जातींच्या गायी आहेत. या गायी नेहमी मोकळ्या सोडल्या असतात, म्हणजे मुक्त संचार पद्धतीचा हा गोठा आहे. त्यामुळे ह्या फार्मवर एकही गाय बांधून ठेवलेली नसती, फक्त त्यांच्या दूध काढायच्या वेळेलाच फक्त त्या बांधल्या जातात. बाकी 24 तास या गायी मोकळ्या असतात. त्यांना पाहिजे तेव्हा त्या चारा पाणी हे त्यांना 24 तास अवेलेबल ठेवलेलं असतं. या गायींचं जे डिवाईड केलेले आहेत ते 3 कंपार्टमेंटमध्ये आम्ही डिवाईड केलेले आहेत. पहिला कंपार्टमेंटमध्ये बछडे असतात लहान, जे जन्मल्यापासून ते 9 महिने ते 1 वर्षापर्यंतचे. त्याच्यानंतर दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये ज्या गायी असतात ह्या 1 वर्षापासून ते 2.5 वर्षापर्यंतच्या गायी या दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये ठेवलेल्या असतात. व ज्या दुधाच्या आहेत आणि गाभण आहेत त्या गायी एका साईडला ठेवलेल्या असतात. या गायींसाठी चाऱ्याचं जे नियोजन आहे ते 1.5 एकरामध्ये आम्ही चारा लावलेला आहे. यामध्ये बायोफ्टेन, मक्का, ऊस हा हिरवा चाऱ्यामध्ये आम्ही देतो. सुक्या चाऱ्यामध्ये ना कडबा, गव्हाचं बुसकाट, हरभऱ्याचं बुसकाट ज्या सीझनप्रमाणे जे अवेलेबल असेल ते दिलं जातं. या गायींचं जे सिमन वगैरे जे आहेत हे आजकाल नॉर्मल आपल्या सगळ्या वेटरनरी डॉक्टरकडं अवेलेबल होऊन जातं. म्हणजे आधी जशी अडचण यायची सिमनसाठी तसे आजकाल ह्या गायींच्या सिमनला मॅक्सिमम अडचण येत नाही.
त्याचबरोबर या गायींचा एक फायदा म्हणजे या गायींना डॉक्टरची गरज जास्त लागत नाही. म्हणजे या गायी आपल्या देशी गायी असल्यामुळे यांचं आजारी पडायचं प्रमाण नाहीतर यांच्यात रोगराई यायचं प्रमाण फार कमी असतं. ज्यावेळेला या गायी बाहेर चरायसाठी सोडल्या जातात त्यावेळेला ते अशा वनस्पती, अशा जडीबुटी खातात की ज्याच्यामुळे ते त्यांचे आजार नाही तर त्यांचं वॅक्सिनेशन हे स्वतःच करून घेतात. पण आपला एक प्रायव्हेट फार्म आहे आणि आपलं दूध हे लोकांपर्यंत शुद्ध पोचावं याच्यासाठी दर 3 महिन्यांनी यांच्यासाठी डिवॉर्मिंग केलं जातं. FMDसाठी नाही तर TBसाठी यांना चेक केलं जातं. हे दर 3 महिन्यांनी आणि 6 महिन्यांनी आमचे डॉक्टर येऊन चेक करून जातात. या फार्मवर डॉक्टर मॅक्सिमम वेळेला गाय कुठली आजारी आहे नाही तर गाईला काहीतरी ट्रीटमेंट पाहिजे म्हणून येत नाही, तर फक्त गायींचं चेकअप, मंथली चेकअप नाही तर आठवड्याला सगळ्या गायींचं दूध नीट आहे का, कुठल्या गाईला आजार आहे का, एवढं बघायसाठी डॉक्टर येतो. कारण देशी गाईमध्ये मेन फायदा हा आहे की या गायींचा आजारी पडायचं प्रमाण एकदम कमी आहे. तर आज जे आमचं दूध इथं तयार होतं, या गायींपासून 100 लिटरपर्यंत आमचं दूध इथं तयार होतं. तर हे दूध सांगली मार्केटमध्ये याची विक्री होती. याची विक्री जी आहे ही 70 रुपये लिटर या दराने होती. एकूण दिवसाचं 100 लिटर दूध जे जातं याचं महिन्याला 2,10,000 ते 2,15,000पर्यंत उत्पन्न येतं. त्याचबरोबर जो खर्च आहे हा 1.5 लाख ते 1,60,000पर्यंत खर्च येतो. त्याचबरोबर दर 6 महिन्यांना जे शेणखत आहे त्याची आम्ही विक्री करतो, त्यातून 50 ते 60 हजार शेणखताच्या विक्रीतून येतात. जे तरुण शेतकरी आहेत ज्यांना देशी गाईचा फार्म चालू करायचा आहे त्यांनी पहिला तर माझं त्यांच्यासाठी ॲडवाईस अशी असेल की त्यांनी देशी गाई ही पहिला समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण देशी गाय, तुम्हाला देशी गाय ही काय आहे नाही तर त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे हे जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत तुम्हाला हा बिझनेस करणं फार अवघड जातं. त्यासाठी तुम्ही एखाद दुसरा देशी गाईच्या रिलेटेड जे काही कोर्स असतात 5 दिवसाचे, 7 दिवसाचे, जे फार्म व्हिजिट करतात नाही तर फार्मवर ट्रेनिंग करतात, असे जे कोर्स आहेत ते तुम्ही पहिला केले पाहिजेत, ज्यामुळे तुम्हाला देशी गाईचं म्हणजे देशी गाय तुम्हाला थोडीफार त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळते. त्याचबरोबर तुमची जी देशी गाईचा फार्म समजा तुम्हाला जर सेटअप करायचा आहे तर ह्याची तयारी तुम्ही एक 3 महिने आधीपासून तर ॲटलिस्ट चालू करायला पाहिजे. यामध्ये पहिला तुम्ही जो आहे तो चाऱ्याची लागवड ही तुम्ही केली पाहिजे. कारण खूप मला जे शेतकरी मला भेटायला येतात त्यांचं असं असतं की आज मी हा व्हिडिओ बघितला आणि उद्यापासून मला फार्म चालू करायचा आहे, तर ही अशक्य गोष्ट आहे. तर तुमचं समजा तुम्हाला देशी गाईचा फार्म चालू करायचा आहे तर तुमची 3 ते 4 महिने आधीपासून ही तयारी पाहिजे. त्यात सर्वप्रथम म्हणजे तुम्ही हिरवा चाऱ्याची लागवडी केली पाहिजे. त्यामध्ये जर 10 गायी असतील तर अंदाजे तुम्ही 1 एकर हा हिरवा चारा तुमच्याकडं तयार पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे शेडची देशी गायींना जे तुम्ही शेड बांधणार आहे, नाहीतर त्यांना जी राहायची जागा करणार आहे, त्यामध्ये मॅक्सिमम लोकांची ही चूक होती की शेडमध्ये त्यांचा खर्च ते जास्त करून बसतात. म्हणजे ह्या आपल्या देशी गायी ह्या अशा आहेत की ह्या आपल्या वातावरणाला पूर्ण सेट झालेल्या आहेत. आणि साहिवाल, गीर म्हणा नाहीतर राठी म्हणा, या गायी अशा आहेत की ज्या 40 डिग्री 42 डिग्री या तापमानामध्ये पण राहू शकतात. ते 1 डिग्री 2 डिग्री अशा थंडीमध्ये पण त्या तेवढ्याच चांगल्या प्रकारे राहू शकतात आणि त्यांचं दूध पण तेवढ्या चांगल्या प्रकारे देतात. आपल्या शेतकऱ्यांना या जर्सी आणि होस्टनमुळे अशी सवय झाली आहे की ते शेतकऱ्या गायींसाठी एकदम चांगलं शेड बांधतात. या गायी जरी तुम्ही उन्हात बांधल्या नाहीतर जरी थंडीत बांधल्या तरी तेवढ्याच चांगल्या प्रकारे या गायी दूध देतात. आता ही जी गाय आहे ही दिसायला एकदम जातीवंत आहे, ही साहिवाल जातीची गाय आहे. पण ज्या वेळेला मी पहिल्यांदा गेलेलो त्यावेळेला 2016मध्ये ही गाय आणलेली मी. पण ही गाय मी जेव्हा घेतली तेव्हा गाभण होती. गाभण गाईमध्ये आपण जेव्हा गाभण गाय विकत घेतो तेव्हा मेन रिस्क आपली काय असते की ह्या गाईचे सगळे थन चालू आहेत का नाही, सगळ्या थनातनं दूध नीट येते का नाही, याचा आपल्याला काही माहिती नसती. पण ज्यावेळेला मी नवीन होतो त्यावेळेला जेव्हा मी ही गाभण गाय घेतली त्यावेळेला मला कळालं नाही ज्यावेळेला गाभण होती तेव्हा की हिचे सगळे थन चालू आहेत का नाहीत. पण जेव्हा इथं आल्यानंतर ही 2 महिन्यानंतर विली तेव्हा मला असं कळालं की हिचं जर तुम्ही बघू शकत असाल तर एकच थन चालू आहे, बाकीचे 3 थनीचे बंद आहेत. तर मेन फसवणूक आपली बाहेर गेल्यावर ही होती की आपण जेव्हा गाभण गाई घेतो तेव्हा आपल्याला ती माणसं गॅरंटी देत नाहीत की बाबा ह्या गाईचे सगळे थन चालू असणार आहेत का नाहीत, नाहीतर या गाईचं काय अजून काय अडचण आहे ही आपल्याला माहीत नसते. त्यामुळं ज्यावेळेला तुम्ही गाई घेताय तेव्हा विश्वासाचा माणूस असावा, नाहीतर तुम्हाला तुमच्या माहितीचा असावा की उद्या तुम्हाला काही अडचण आली तर तो तुम्हाला त्याच्यामागं सर्व्हिस देऊ शकेल, नाहीतर तुम्हाला ती अडचण तो तुमचा प्रॉब्लेम जो असेल तो सॉल्व्ह करून देऊ शकेल. अशा माणसांकडून तुम्ही या गायी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गाई जेव्हा खरेदी करायची वेळ येते त्यावेळेला तुमच्या जवळपास म्हणजे जशी वेळ माझ्यावर आलेली की इथं गाई कुठं मिळत नव्हत्या म्हणून मला पंजाब हरियाणा या साईडला जायला लागलं, ते न करता तुमच्या जवळपासच्या भागात जिथं गायी मिळतात तिकडनं तुम्ही गाय घेणं गरजेचं आहे. कारण त्या गायी इथं येऊन पहिला म्हणजे इथं त्या सेट झालेल्या असतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्या काय गायीमध्ये अडचण आली तर तुम्ही 1800-2000 किलोमीटरवर जाऊन त्या माणसाला भेटू शकत नाही. इथं जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही तुमच्या जवळ जो माणूस असतो त्याला भेटून त्याच्याबरोबर तुम्ही सांगू शकता त्याला की बाबा माझ्या गाईला अशी अशी अडचण आली आहे, आणि त्या माणसाला एक्सपिरियन्स असल्यामुळं जर काय तुमचं चुकत असेल तर तो तुम्हाला गाईड पण करू शकतो आणि तुम्हाला त्याबद्दल काय एक्स्ट्रा सर्व्हिस पाहिजे असेल तर तो देऊ शकतो आहे. आता मला जशी अडचण आली तशी अजून शेतकऱ्यांना माझ्यासारख्या जे फार्म चालू करणार आहेत त्यांना अडचण येऊ नये म्हणून मी ही पण म्हणजे ज्या शेतकऱ्यांना फार्म चालू करायचा आहे त्यांच्यासाठी मी इथूनच गायी अवेलेबल करून देतो. म्हणजे ज्यांना एखाद दुसरी गाय घ्यायची आहे, नाहीतर ज्यांना 8-10 गाईचा फार्म सेटअप करायचा आहे, ज्यांना 50 गायींचा फार्म सेटअप करायचा असेल तर त्यांच्यासाठी मी इथून सगळी कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो. म्हणजे तुम्हाला ज्या गायी आहेत त्या एका महाराष्ट्रात ह्या ठिकाणावरनं मिळू शकतात आणि विश्वासाच्या गायी विश्वासानं मिळू शकतात की ज्या गायींमध्ये अडचण कुठली येणार नाही तुम्हाला, म्हणजे यामध्ये फसवणूक कुठली होणार नाही. कारण जर तुम्ही गाय घेतली आणि त्यात जर तुम्हाला फसवणूक झाली तर तुमचा जो प्रॉफिट यायचा जो पिरियड असतो आहे तो परत तेवढ्या दिवसानं पुढं पुढं जातो. म्हणजे समजा तुम्ही 10 गायी घेतल्या, त्यातल्या तुम्हाला 5 खराब गायी लागल्या तर त्या 5 गायींचा जो लॉस भरून काढायचा आहे तो तुमचा अजून तो वेळ पुढं निघून जातो आहे. आणि मला अशी गोष्ट नको आहे की शेतकऱ्याचं देशी गाईकडं नाही तर ह्या बिझनेसकडं बघायचं दृष्टिकोन बदलायला पाहिजे, नाही तर देशी गाय परवडत नाही, नाही तर देशी गाय खराब आहे असं होऊ नये. यासाठी माझ्या इथून खूप सारे शेतकरी गायी घेऊन जातात आणि त्यांचा फार्म त्यांनी चालू केला आहे. म्हणजे 10-10, 20-20, 50-50 गायींचे फार्म चालू केलेले आहेत, ज्या गायी इथून माझ्या इथून गेलेल्या आहेत. आणि आजपर्यंत असं एकदाही झालेलं नाही की कुठल्या माणसाला अडचण आली आहे, नाही तर कुठल्या गायीमध्ये त्यांना काय प्रॉब्लेम आला आहे. आणि जरी एखाद दुसरा टक्का कुठल्या गायीमध्ये प्रॉब्लेम आला तर ती गाय मी स्वतः लोकांना चेंज करून देतो. कारण माझा उद्देश हा आहे की आपल्या भागात देशी गायींची संख्या वाढावी, नाही तर देशी गायींचा प्रसार आणि प्रचार चांगला व्हावा, हे माझा मेन उद्देश हा आहे. त्यामुळं माझ्या इथून तुम्हाला ह्या एकदम विश्वासाच्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी मिळतील. ह्या गायी ज्या इथं आणलेल्या असतात ह्या ॲक्च्युली माझ्या फार्मसाठी आणलेल्या असतात. म्हणजे ह्या गायी जरी इथून माझ्या इथून गेल्या नाहीत तरी या गायी मला परवडाव्या, त्यांचं दूध तेवढं असते की माझा फार्म प्रॉफिटमध्ये यावा. त्यामुळे इथूनच तुम्हाला गायी दिल्या जातात आणि इथं तुम्ही कुठल्याही गायी चूज करू शकता. असं नाही की तुम्हाला मला ज्या नको आहेत त्या 1-2 गायीच दाखवल्या जातात. इथं जेवढ्या गायी आहेत तेवढ्या गायींमधनं तुम्ही गाय निवडू शकता आणि घेऊन जाऊ शकता. जे तरुण शेतकरी मित्र आहेत त्यांच्यासाठी मी हेच सांगू इच्छितो की शेतीकडे फक्त आता शेती म्हणून न बघता हा एक बिझनेस नाही तर हा एक व्यवसाय म्हणून बघणं गरजेचं आहे. तर तुमच्या शेतीबरोबर तुम्ही देशी गाईचा फार्म म्हणून एक जोड व्यवसाय म्हणूनही सुरू करू शकता. त्याचबरोबर देशी गाई ठेवल्यामुळे तुम्ही तुमची शेती ही ऑर्गॅनिक नाहीतर विषमुक्त शेती पण तुम्ही करू शकता, ज्यामध्ये पेस्टिसाइड्सचा नाहीतर केमिकल फर्टिलायझरचा वापर हा तुम्ही शून्य करून तुमचं जे उत्पादन आहे ते नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक तयार करू शकता. या दुधाचं जर मार्केटिंग नीट केलं तर तुम्हाला ह्या देशी गाईच्या फार्ममधून नफा पण खूप चांगल्या प्रमाणात मिळतो. ज्या शेतकऱ्यांना दूध रस्त्यावर फेकायला लागतं, रेट कमी मिळते म्हणून, ती ह्यामध्ये अडचण येत नाही. फक्त एकच गोष्ट आहे की शेतकऱ्यांनी थोडंसं कष्ट घेऊन त्याचं मार्केटिंग, तुमचं दुधाची डिलिव्हरी ह्या सगळ्या गोष्टी नीट मॅनेज केल्या तर हा व्यवसाय एकदम प्रॉफिटेबल आहे. आणि पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी नाहीतर तुमच्या जवळपास कुठलं मोठं शहर असेल त्या ठिकाणी या दुधाची मागणी ही कंटिन्यू असतीच. फक्त आपल्या कस्टमरपर्यंत आपण पोचणं गरजेचं आहे. कस्टमर काय आपल्यापर्यंत येणार नाही, पण आपलं मार्केटिंग नीट असेल तर आपण कस्टमरपर्यंत पोचून आपलं दूध त्यांच्यापर्यंत पोचवू शकतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच ज्या शेतकरी मित्रांना चांगल्या प्रकारच्या जातीवंत गीर, सहिवाल, थारपारकर यामधील देशी गाई घ्यायच्या असतील त्यांनी अस्मित सरवदे सर यांच्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तसेच अधिक माहितीसाठी आपला Facebook पेज आणि Instagram अकाउंटलाही फॉलो करा. धन्यवाद.